इचलकरंजी महानगरपालिका नगर पथ विक्रेता समिती सदस्य निवडणूक दोन हजार चोवीस प्रक्रिया पूर्ण. इचलकरंजी महानगरपालिका नगर पथ विक्रेता समिती सदस्य निवडणूक दोन हजार चोवीसची प्रक्रिया महानगरपालिका उपायुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी प्रसाद काटकर यांच्या नियंत्रणाखाली घेण्यात आली. आजच्या निवडणूक मतदार प्रक्रियेमध्ये एकूण आठशे बेचाळीस मतदारांपैकी सहाशे आठ मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये बहात्तर टक्के मतदान झाले आहे. या निवडणुकीमध्ये एकूण आठ जागांसाठी निवडणूक जाहीर झाली होती. यापैकी अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील एकूण आणि एक जागा विकलांग दिव्यांग प्रवर्गातील एक जागा बिनविरोध झाली आहे. तर अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवार नसल्याने सदर प्रवर्गातील एक जागा रिक्त राहणार आहे. उर्वरित पाच जागांसाठी अकरा उमेदवार निवडणूक रिंगणात निवडणूक रिंगणात होते. यामधील उमेदवारांनी त्यांना मिळालेली मते खालीलप्रमाणे. सर्वसाधारण प्रवर्ग मनीष राजशेखर नायडू विजयी पडलेली मते चारशे पंच्याण्णव, राकेश पुंडलिक माळी विजयी पडलेली मते चारशे बहात्तर, खलील शमनुद्दीन झारे पराभूत पडलेली मते त्र्याण्णव, रियाज रमजान सुकन पराभूत पडलेली मते चौऱ्याऐंशी, एकूण बाद मते नऊ. साधा सर्वसाधारण प्रवर्ग महिला लक्ष्मी हनुमंत कांबळे विजयी पडलेली मते चारशे एकोणनव्वद, निलोफर इक्बाल शेख पराभूत पडलेली मते एकशे सहा, तर एकूण बाद मते तेरा. इतर मागासवर्गीय प्रवर्ग वासिम सलाउद्दीन बागवान विजयी पडलेली मते चारशे पंच्याऐंशी, निहाल शहाजहान बागवान पराभूत पडलेली मते एकशे पाच, तर एकूण बाद मते अठरा. अल्पसंख्याक प्रवर्ग समीर दादासाहेब सोलापुरे विजयी पडलेली मते चारशे सदुसष्ट, सोहिल रफिक रोले पराभूत पडलेली मते चौऱ्याऐंशी चौऱ्याहत्तर, आदिलशहा गनी कमाल पराभूत पडलेली मते एकावन्न, तर बाद मते सोळा. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील वेणुताई नामदेव पवार बिनविरोध निवड. विकलांग दिव्यांग प्रवर्ग सुवर्णा कृष्णात उसाळे बिनविरोध निवड. या निवडणुकीसाठी उपायुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी प्रसाद काटकर यांच्यासह सहाय्यक निवडणूक निर्णय तथा सहाय्यक आयुक्त अधिकारी विजय राजापुरे आणि केतन गुंजर, मुख्य लेखा व वित्त अधिकारी विकास खोळपे, मुख्य लेखा परीक्षक आरती खोत यांचेसह महापालिकेचे महानगरपालिकेचे विविध अधिकारी, कर्मचारी, शिक्षक सहभागी झाले होते. ग्रामदेवता प्रतिनिधी मोनिका जाधव, इचलकरंजी.